सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी सम्यक सांस्कृतिक संघाने karla leni येथे लेणी अभ्यास दौऱ्याचे आयोजन केले होते. या अभ्यास दौऱ्याला महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून जवळपास शंभरहून अधिक लोकांनी सहभाग घेतला होता. या अभ्यास दौऱ्याची प्रस्तावना प्राची जाधव यांनी दिली. लेणी संवर्धक प्रशांत आगळे यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
वेगवेगळ्या लेण्यांवरती आपण पाहत असतो, तर सर्वांनी जास्तीत जास्त लेण्यांवरती येणं गरजेचं आहे आणि त्या लेण्यांचा जो इतिहास आहे, जे वैशिष्ट्य आहे, ते आपण समजून घेतलं पाहिजे.
krantisurya माध्यमाचे Siddharth gaikwad यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
राजकीय लढाई सर्वजण लढतात आहे, परंतु सांस्कृतिक लढाई कोण लढणार कोण लढणार आहे? कारण आता ज्या पद्धतीने आपण पाहतोय की लेण्यांचं कशा पद्धतीने विद्रुपीकरण होतंय आणि कशा पद्धतीने आक्रमण होते, त्याच्यामध्ये मी सविस्तररित्या बोलत नाही, तुम्हाला चांगल्याच पद्धतीने माहिती आहे. परंतु या सर्व गोष्टी चालू असताना म्हणजे त्यांना दोष देण्याच्या आधी मी मला स्वतःला दोष देतो, कारण मी कुठेतरी अजूनही झोपलेलो आहे. बाबासाहेबांनी सांगितलं होतं आपलं ते झोपलेत कारण त्यांचा समाज जागा आहे, परंतु मी जागा आहे कारण माझा समाज झोपलेला आहे. मी असं म्हणत नाही की आता आपला समाज झोपलेला आहे, खूप जागृत आहे, परंतु त्याचं प्रमाण आणखीन जास्त वाढलं पाहिजे असं मला वाटतं.
त्यानंतर सम्यक सांस्कृतिक संघाचे अध्यक्ष प्रसिद्ध असे लेणी अभ्यासक सूरज रतन जगताप यांनी कार्ला लेणीचा संपूर्ण इतिहास उलगडून सांगून लेणींमधील असलेल्या शिल्पकलेचा आणि स्थापत्याचे अतिशय महत्त्वपूर्ण असलेली माहिती उपस्थितांना सांगितली.
म्हणजे लाकडातल्या कामांना त्यांनी इथे रिप्रेझेंट केले. त्याचं जे उघड्या मैदानातली जी कामं होती त्याचाच रिप्लिका त्यांनी याच्यात केलंय, म्हणून ते आर्चेस आहेत. ते जे बघतो आपण त्या बरगड्या दिसतात, तर त्या आजपासून जवळपास दोन हजार किती शंभर वर्षापूर्वीचे आहेत, त्या तसेच आहेत. ती समोर जी छत्रावली दिसते तीही तशीच आहे. मध्ये जो दिसतोय तो काय आहे? मध्ये दिसतोय त्याला काय म्हणतो आपण? स्तूप, चैत्य म्हणतो आपण याला. उघड्या मैदानातला असतो त्याला काय म्हणतो? स्तूप. याला काय म्हणतो? चैत्य. याला आणखीन एक शब्द आहे, मी नुकताच श्रीलंकेमध्ये जाऊन आलो, त्याच्यामुळे याला तिकडे दगोबा म्हणतात. चैत्य त्याच्यासाठी ही जी वास्तू तयार केली तिला गृह म्हणजे घर. हा चैत्याचं काय आहे? हा चैत्याचं घर आहे, याला चैत्यगृह म्हणतो.
हेल्पिंग हँड वेलफेअर सोसायटीच्या अध्यक्षा डॉक्टर प्रियंका कांबळे यांनी महिला सक्षमीकरणासाठी केलेले कार्य आणि ज्येष्ठ नाणी संग्राहक विजय विखरणकर यांनी केलेल्या कार्याचं उपस्थितांनी कौतुक केलं. उपस्थित असलेल्या नागरिकांनी कार्ला leni अभ्यास दौऱ्याबद्दलच्या त्यांच्या भावना व्यक्त करून अभ्यास दौऱ्याची सांगता झाली.